चला चला, कुलूप घे. आजचा दिवा जो आहे ना तो आपल्या अरुण लावलाय, अरुण.
हे होईना झाले आता मुळ्या त्याच्या हे
ए बाई बास बाई, तुम्ही काय कोणत्या बदलत बसू नका, सगळा राडा राडा साफ करून वैताग आलाय.
बादलीत लावायला पाहिजे ती.
नको नको. हम्म. विर्याचा जोडवा आहे तो.
अशी दोन तीन आहे ती.
हा
त्याची भाऊ आहे ती शे वीरूची.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या मैत्रिणींना
सगळ्या
सगळ्या
लावून
माझ्या खरंच मला एवढं छोटं छोटं आहेत.
मला एवढं छोटं छोटं ब्रेक डान्स मध्ये आज बसायचं. Break dance.
काल मला जास्त कमेंट आलेली ती म्हणजे ही होती की ताई आजीला तुझ्याकडे घेऊन ये. सगळ्यात हायलाईट झाली, भरपूर साऱ्या जणींनी लाईक केलं, म्हणजे खूप साऱ्या जणींची इच्छा आहे आणि त्या इच्छेसाठी सुद्धा तुमच्या मनापासून आभारी. आणि अजून एक कमेंट अशी होती की ताई तुला राग आला का गं, मी थोडंसं दादाच्या बाजूनं बोलले, तू मला रिप्लाय दिला नाही. असं कधीच होत नाही आहे. कारण का सांगते मी, दादा आणि मी कोणी वेगळं नाही. तुम्ही त्यांना प्रेम दिलं म्हणजे मला आहे, मला दिलं म्हणजे त्यांना.
मोबाईल सांभाळून.
यावेळचा पाळणा जो होता तो एकदम छोटा होता, त्यामुळे एवढं काय मला त्यात भीतीदायक जाणवलं नाही, तरी पण थोडंसं चक्कर आल्यागत होत होतं. हे ब्रेक डान्स मात्र मुलांच्या आग्रहाखातर बसले, पण एवढं भयानक असं फेकल्यागत वाटते. कोणाकोणाला अनुभव आहेत सांगा, मला खूप भयंकर त्रास झाला. कारण सांगते मी, ह्या मी अशा कुठल्याही गोष्टीत जास्त बसत नाही आहे. बसली तर एक तो पाळणा, पण हे ब्रेक डान्स म्हणजे काय आहे की सगळं पोटातलं इकडचं पाणी तिकडं, तिकडचं पाणी तिकडं. हलक्या लोकांनी तर खरंच सांगते त्यात बसू नये. माझी ते माझी अवस्था तशी झालेली होती. कारण सांगते, मुलांचा एक स्वभाव असा आहे, म्हणजे प्रत्येकाची मुलं वेगवेगळे असतात बघा. आर्यन आणि किट्टू असं आहे की आम्हाला बसायचं आहे, पण तू आणि त्या पप्पा बसले तर बसणार आम्ही. असं नाही की तुम्ही दोघं जा आम्ही आहे थांबतो, असं नाही. तुम्ही येणार असेल तर चला, आणि नाहीतर मग राहू द्या. मग बसायचं असतं, तुझ्यामुळे मग आमची इच्छा होत नाही, तुझ्यामुळे आमचं मन नाराज होते, असं म्हणलं की मग आपण पण बसतो त्यांच्याबरोबर, आपल्याला पण हे असतं असं. त्याच्यानंतर मग थोडं चुटरपुटर खाल्लं, बाहेर पडलो, कडेलाच गोंधन काढणारे होते. माझी इच्छा होती की जिथं टॅटू वगैरे काढतात तिथं जाऊन काढायचं, पण तुमचे दादा म्हणले की हे लोकंसुद्धा खूप छान कलाकार आहेत, यांच्याकडून काढून घ्यायला काही हरकत नाही आहे. म्हणून मग आता सुरू झालेलं आहे गोंधन काढायचं. आता याची स्टोरी वगैरे सांगेन मी तुम्हाला पुढं डिटेल्समध्ये, जे काय असेल ना ते कशा पद्धतीनं आहे, किती रुपये घेतले काय, आणि पुन्हा तुमच्या कमेंट येतील की म्हणजे मारुती हनुमंत का काढले. हे गोंधन काढणंसुद्धा आता सेफ आहे, कारण का यांचं ना प्रत्येक व्यक्तीला नवीन सुई बदलतात. आमच्या समोरच बदलली त्यांनी, पॅकेटच आहेत सध्या त्यांची भरपूर, एक झाले की एक झाले. पूर्वी कसं ते टोचायच्या सुया जे होत्या ना ते एक सुई सगळ्यांना वापरत होते, त्यामुळे ते तेवढं सेफ नव्हतं. हा दिवस आहे दुसरा. ना सुरुवात पहिला मी केलेली होती ती म्हणजे देवपूजेला. म्हटलं बाकीचं जे स्वयंपाक वगैरे आहे ते नंतर करूया. कधी कधी जर आपलं सकाळचं काम फास्ट आवरलं तर ह्या कामाला आपल्याला एक्स्ट्रा वेळ लागतो. ज्या दिवशी तुम्ही सगळं काढता, सगळं क्लीन स्वच्छ करता, त्या दिवशी आपल्याला रेग्युलरपेक्षा दुपटीनं तिपटीनं टाईम जातो. कारण काढणं, घालणं, भरणं, तांदूळ सगळे आज स्वच्छ करून घेतले. पहिले सगळे तांदूळ मी एकत्र काढले आणि दुसरे सगळे तांदूळ जे आहेत ते नवीन आहेत. जेवढ्या जेवढ्यामध्ये मला तांदूळ घ्यायचा आहे. पावसाळ्यात मात्र मी तांदूळ थोडेसे कमी घेते. आता उन्हाळा सुरू होतो, आता काही प्रॉब्लेम नाही आहे. पावसाळ्यात काय होतं, तांदूळ जास्त खराब होतात, त्यामुळे थोडं थोडं तांदूळ वापरायचं. आज एकतर म्हणजे धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, दुसरं म्हणजे आपले स्वामींचे गुरुवार आहेत आणि तिसरं म्हणजे मंगल कलश जो आहे त्याची पण पूजा आहे. त्यामुळे आज <laughs> रेग्युलरपेक्षा एक्स्ट्राचं काम. सुरुवातीला सगळं क्लीन करून घेतल्यानंतर देवघरातील वस्त्र वगैरे जे आहे ते दोन दिवसाला मी बदलते. ही जी अन्नपूर्णा आहे, जसं तुमच्या कमेंट येतात तशी त्याची छोटी छोटी उत्तरं मी देत जाईन की अन्नपूर्णा माता शक्यतो कोणी द्यावी, नसेल तर विकत घ्यावी. मी विकत घेतलेली आहे आणि नंतर मी बऱ्याच जणांना दिली, कारण का सांगते, दिलेलं चांगलं असतं, जरूर द्या. हे श्रीयंत्र फक्त अडीचशे रुपयाचं आहे. गाय वासरू जी आहे ती प्राईज आठवत नाही. ज्या वेळेला मी कधी कधी शेअर करत असते त्यावेळेला मला ह्याच कमेंट असतात की ताई हे सांग, धनलक्ष्मी कुंचन जे आहे त्याची उत्तर पूजा मी करत नाही ताईनो, कारण ज्यांनी कुणी मला दिलं त्यांनी मला उत्तर पूजा सांगितलेलीच नाही आहे. फक्त मी जे करते हेच त्यांनी मी मला सांगितलेलं आहे. तुम्हाला जसं जे सांगतात त्या पद्धतीनं तुम्ही करा. हे कासव तांदळामध्ये आहे, कारण याच्याखाली आकडे आहेत. आकडे असणारं तांदूळ सॉरी कासव तां म्हणजे तांदळामध्ये, आणि ज्याच्या खाली आकडे नाही आहेत, जे प्लेन आहे ते पाण्यामध्ये ठेवायचं आहे. कवड्या ज्या आहेत त्या सातच पूजायच्या आहेत.
दर गुरुवार, शुक्रवार, मंगळवार काढून धुते आणि पूजा करून ठेवते. बाकी रेग्युलर मी पूजा करत नाही, फक्त सगळ्याबरोबर खाली घेते आणि पुन्हा सगळ्याबरोबर ठेवून देते. धनलक्ष्मी कुंचन भरताना खाली पैशाचा अशा पद्धतीनं एक थर द्या किंवा असतील ते चार पाच दहा रुपये जेवढे असतील तेवढे चिल्लर ठेवा. जो आपला हा ग्लास म्हणा, याला शेर म्हणा, याला पहिला हळदी कुंकू लावा. कोण म्हणते की तू भरपूर हळदी कुंकू लावते ताई, तर मला तुम्हाला खरं सांगू, हळदी कुंकवाशिवाय शोभा वाटत नाही. मग ते देव असू दे किंवा स्वतः मी असू दे. त्यामुळे माझ्या कपाळाला तुम्हाला बऱ्यापैकी टिळा दिसतो. कधी पण आपल्या कपाळी सुवासीन स्त्री जी आहे तिला छोटं असावं, मोठं असावं, हळदी कुंकू गरजेचं आहे. जमाना बदलला आहे, बदलणारी बदलतात, काही हरकत नाही. ज्याला जसं आवडतं तसं त्यांना राहावं. पण मी फक्त माझं सांगते आणि मला ते जर लावलेलं असेल तर मला खूप छान वाटतं. त्यामुळे मी शक्यतो देवांना पण जास्त लावते, स्वतःला पण जास्त लावते. कुंचन जो आहे तो भरलेला आहे. त्याच्यानंतर जी काही ती फुलं दिलेली आहेत ते अशा पद्धतीने राऊंडमध्ये लावायचे आहेत. आणि मी अजून तुम्हाला एक काय सांगते की ऑनलाईन जर मिळत असेल ना तर मी तुम्हाला खरंच सांगेन थोडंसं चौकशी करून घ्या, कारण ते कसं आहे काय आहे त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. हे कसं यूट्यूबवरती हे लोकं असतात, काही कमी जास्त झालं तर त्यांना कॉल करून विचारा येतो, पण ऑनलाईनला तुम्हाला खराब लागलं तर तुम्ही कोणाला विचारणार. आता सध्या यूट्यूबवरती भरपूर साऱ्या स्त्रिया अशा पद्धतीनं कुंचन असू दे, देवाच्या वस्तू आहेत त्याची विक्री चालू आहे आणि ऑनलाईन पण पैसे द्यायचेच आहेत, यांना पण पैसे द्यायचे आहेत. त्याच्यापेक्षा तुम्ही अशा जर गोष्टी घ्यायच्या असेल की जिथं खराब लागलं तर तुम्ही विचारू शकता किंवा तुम्ही त्यांना बोलू शकता, तर तुम्ही लोकलमधून किंवा अशा पद्धतीने विकणाऱ्या ज्या कोणी आहेत ताई त्यांच्याकडूनच घ्या. ऑनलाईनचं तुम्ही जाब कोणाला विचारणार. त्यामुळे तुम्हाला कमेंट आलते ना ऑनलाईन घेऊ का ताई वगैरे, त्याच्यासाठी मी उत्तर देत आहे. असो आज अभिषेक वगैरे केला. बाकी पूजा मी कशा पद्धतीने मांडते, गुरुवारची पूजा कशी करायची हे मी गेल्या गुरुवारीच शेअर केलेलं आहे. तर पूजा वगैरे झाली त्याच्यानंतर मग मी कॉपी घेतलेली आहे. मी कुठलंही उपाशी किंवा अन्नपाणी न घेता देवपूजा करते असं नाही. कधी कधी मी नाश्ता करून करते, कधी चहा घेऊन करते आणि कधी सकाळी साडेपाचला पूजा होते, कधी सातला होते, कधी नऊला आणि कधी कधी माझा डबा वगैरे सगळं गेल्यानंतर होते. ज्या दिवशी मला जसं योग्य वाटेल तसं मी देवाची सेवा करत असते. याचे कारणं पण मी तुम्हाला खूप वेळा दिलेले आहेत. आता हायलाईट झालेल्या कमेंटबद्दल बोलेन की आजीला मी का आणलेलं नाही, कारण बघा माझा पहिला तोच विचार होता आणि तो प्रयत्न मी करून झाला. ज्या वेळेला मी तिकडून गावावरून आले ना त्यावेळेला मी मामाला फोन केलेला होता की म्हणलं आता मी तिला घेऊन येऊ शकते. मामाने सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे बघ. पण तिकडून तिचा आला नकार की नाही मी जाणार नाही, मी जोपर्यंत नीट होत नाही तोपर्यंत मी कोणाच्या घरी जाणार नाही. एक सलग हट्ट तर हट्ट, जसे तुमचे दादा म्हटले हट्टी आहे तो झालं. मग मी आईला आणि बाबांना म्हटलं तुम्ही जवळच्या जवळ आहे, तुम्ही तरी जाऊन आणा. बाबा तेवढ्यासाठी आणायला गेले, तिथं पण नाही, मी येणार नाही, मी जोपर्यंत नीट होत नाही तोपर्यंत येणार नाही. त्याचं कारण काय होतं ते आम्हाला नंतर तिने सांगितलं ज्यावेळेला बाबा गेले तेव्हा, की वयस्कर व्यक्ती जे असतं ते आपण म्हणतो ना पिकलं पान आहे, त्यांनी आपलं घर सोडायचं नाही आजारी पडल्यानंतर. बरं झाल्यानंतर जाऊ शकताय. त्याचं कारण एक आहे की समजा आपण गेलो पाहुण्यांच्यात आणि कुठं काय जर कमी जास्त झालं तर ते त्या पाहुण्यांना बोल येतो की ह्यांच्यात आणलं आणि असं झालं. दुसरी गोष्ट, घरी लोक, सून, नातवंड, नातसून एवढी सगळे आहेत, सगळेजण माझी काळजी घेतात, सगळेजण मला जपतात. आणि अशा वेळेला जर मी पाहुण्यांच्या घरी गेले आजारपणात तर माझ्या सुनेला, नातवंडांना किंवा नातसुनेला, मुलाला बोल येणार काय की तुम्हाला जड झालेत म्हणून तुम्ही पाहुण्यांच्यात पाठवलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार तिने केला.
कुणीकडे चालला?
घाटकेवाडीला.
म्हणजे आईकड जतला चाललाय. बर, कधी येणार मग तुम्ही जतवर ना?
उद्या.
उद्या येणार. मला केळे घेऊन या काय? आणि काय काय आणणार मला?
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न? आपल्यात कुठे पॉपकॉर्न आहेत?
आणणार आहे.
आणणार आहे? बर बर.
आणि गहू बी आणतो.
काय आणणार आहे?
गहू ज्वारी आणतो.
गहू ज्वारी आणणार आहे. तुला भगर आवडते? शाबू आवडतो?
होय.
आणि काय काय?
वली.
वरी पण आवडते.
मला.
तर सकाळपासून मी तुम्हाला आता भेटत आहे. आता बरोबर संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत. सगळे झाले. मी जस्ट <laughs> तुम्हाला सांगायला तुमचे दादा यायला गाठ पडले. थोडंसं आधीच बसले असते, पण जी पाच फळं त्यांना आणायला सांगितलेली होती ना ती दादांकडे होती. काल रात्री गेलो जत्रेला, त्यामुळं तिथून येताना फळं विसरलो, कारण जत्रा सगळी संपत आल्यावर आम्ही नऊच्या दरम्यान गेलेलो होतो. तोपर्यंत जत्रात येईपर्यंत फळवाले ते सगळी गेलती उठून, बाकी खाऊचं वगैरे सगळं ते मात्र बारा वाजेपर्यंत चालू होतं. बाकी पूजा जी आहे ती सगळी नंतर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवेन. आज जसं तुम्ही पाहिलं की पूर्ण देव म्हणजे सगळं भांडी असू दे, देव असू दे, सगळे स्वच्छ केलेले होते. आज फुलं काही जास्त तोडली नाहीत, उद्या शुक्रवार आहे म्हणलं उद्या तोडे. आता जेवढी लागते तेवढी आता जस्ट आणली, तर सकाळी फक्त जास्वंदीची तेवढीच घातली होती मी फुलं, कारण लेट खूप झाला. तुम्हाला पण व्हिडिओ वगैरे सगळं पाठवायचं होतं, त्यामुळे मी थोडीशी गडबड केली. म्हटलं फुलाला राहू दे, आता वरती कधी जायचं तोडायचं. त्यात दादा गेलेले होते थोडेसे लवकर, मग दादाच्या परमिशनशिवाय तोडायचं म्हणजे सुरू होते पुन्हा, म्हणून मग म्हटलं ठीक आहे ओके चला आता पूजा वाचून घेते आणि मग भेटते. तर आज सकाळी नैवेद्य काय ठेवलेलं होतं, एक म्हणजे साखर आणि मी जी भगर केलेली होती. जसं तुम्हाला म्हटलं ना की मी हल्ली काही ना काय ते खाते. परवा शाबू खाल्ला, एवढा पित्ताचा त्रास झाला, म्हटलं आता आज शाबू नको, सरळ भगर खाल्लेली बरी. आता मला आणि पुन्हा कमेंट येतील की ताई भगर चालत नाही. काही ठिकाणी खाल्ली जाते ताईंनो, काही ठिकाणी खाल्ली जात नाही. आपल्या एरियामध्ये खाल्ली जाते म्हणून मी खाते. तुमच्या कमेंट यायच्या आधीच मी सांगते, कारण हल्ली मला माहीत झाले कोण कधी कुठली ताई काय कमेंट करेल असं. त्याच्यानंतर मग मी एकवीस अध्याय पूर्ण केले.
तर हे बघू शकता.
ए ए असू दे.
प्रेमाने मी फिरवायला लागले.
नको, तू हातच फिरवू.
दुखतंय ग चिऊ, ती स्किन मध्ये केलेला. दादाचा अखंड गोंधळ असतो का मी ना, मला ते तो फिरवून एका जागी असं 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 मी आयब्रोज करायला मी सहा महिन्यात एकदा जाते, तेवढा वेळ आधीच आहे पातळ, पण ते उपस जेवढे केस उपसतील ना मी असे पाय खालनं खोडत असते, मला नाही वसनच.
डोळ्यात पाणी काढत असते.
मी अजूनपर्यंत कधीही ते वॅक्स का टॅक्स काय म्हणतात ना हाताचे केस काढण्यात मी अजूनपर्यंत एकदाही केलेलं नाही ताई नो. ते हाताचं असं सगळा लेपाटा देतात आणि काढतात. माझ्यासमोर एका व्यक्तीचं वॅक्स करत होते, तिचे हाताला जास्त केस होते, ते जसं उपसेल तसं ते I go I गो करायचे. म्हटलं कोणी सांगितलं सुखाच्या सुखी नाही, छान दिसायचं असेल तर, पण नाही. सहा महिन्यातून एकदा आयब्रोज करताना पाच मिनिटं जर पाय खोडत असेल तर हा कमीत कमी अर्धा तास झाला.
अर्धा तास.
हां, मी ना ते सगळं असं बघून मी जाऊन कडेला बसले, कारण दादा एवढे घट्ट आहेत, पण दादाच्या कडेला एक व्यक्ती होते, ते गोंधळ काढताना त्यांची मी अवस्था बघितली. एक पुरुष असून ते असं आपण सुई इंजेक्शन घालतो किंवा सलाईन लावताना कसं आपण हे करतो ना सुई घुसवताना, ते अखंड गोंधळ होईपर्यंत मी एक पुरुष असून जर त्यांना सहन होत नाही, माझं काय
भित्री आली. तू मनाला घट्ट केलं तर काढू शकते. जिगरा.
तो हाय बाबा तुमच्याकडे आणि दहा काढत बसा, आमच्याकडे जिगरा नाही, आम्हाला फुसकं म्हटलं तरी चालेल. या वयापासून मारुती होता.
तिसरी.
तिसरीला होतो मी. मी दहा वर्षाचा असताना जत्रेत गेलो होतो. टेंबलाबाईची मत जत्रा आहे ना, जत्रेत गेलो होतो.
हम्म
पोरं पोरं होतो आम्ही, तेव्हा सुट्टी होती आम्हाला जत्रेची. पोरं पोरं होतो. ते सगळे लोक काढतेले बघून मला पण हौस आली, काढली. तो मारुती काढला होता तो डोंगर घेऊन.
हां,
त्यानं काय केलं होतं ते आपण लहान बाळ कसं चित्र काढतो का नाही एखादं,
ते सुया असतील पहिल्या अशा टच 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 टच.
हां हां तसलं तसलं. ते काय नॉर्मली म्हणजे एवढं काय व्यवस्थित नव्हतं सोडा, तरी पण तो कसा आहे, मी लहानपणापासून ना मला म्हणजे बजरंगबली आवडतं.
हम्म
ही अशक्य गोष्ट असेल किंवा ताकदीच्या बाबतीत जे गोष्ट असते ना, मला हालत नाही किंवा उचलत नाही, परंतु ज्यावेळेस मी फुल ताकद लावून आणि जय बजरंगबली म्हणतो की नाही, तर तेव्हा ती सहज सहज मला उचलते. म्हणजे ती गोष्ट मला ती काम करायला मदत होते. हा दंड मोठा होत जाईल तसं ते वेगळंच दिसायला लागलं.
हम्म हम्म हम्म
काही मित्र लोक आहेत का नाही, ती सारखी म्हणजे असं म्हणायचे की काय नेमकं काय आहे हे सांगा. अरे बजरंगबली हातात डोंगर घेतलेला आहे काय, तो व्यवस्थित नव्हताच काढलेला, परंतु ते आणखीन काय झालं की जसं दंड मोठा होईल तसं ते वेगळं दिसायला लागलं.
फिकट फिकट पडायला लागलं.
हां, म्हणून मग म्हणलं काय आता ह्यात पर्याय काय करायचं, तर त्या पोरग्याला काय म्हणलं, ह्याच्यावरच दुसरं छान काढ.
हम्म
आणि खरं सांगेन त्याच्या कलेला दाद देईन मी.
द हा हाताने काढलेलं आहे ते.
काय हां, टॅटू काढणं वेगळं आणि हातानं गोंदणं वेगळं.
आठशे रुपये घेतले.
आणि खाली श्री हं.
ते पण फसवतात. आमच्या एक इंचाचा आणि त्यांच्या एक इंचाला लई फरक आहे.
असं ते सोडा, त्यांची मेहनत आहे.
मेहनत आहे, असू दे.
हम्म. ते कलाच असते बारीक स्किन वरती ते काढणं म्हणजे जाऊ दे.
कला आहे, कला.
श्रीराम पण खाली काढलेला आहे आणि फुल कॅमेऱ्याने पुन्हा दाखवेन मी तुम्हाला.
तर आता मला माझ्या ताईंनी खरं प्रामाणिकपणे सांगावं की दादासारखं कोण कोण गोंधन काढायला हावर आहे. हावरच म्हणणार आहे मी. आणि एवढा त्रास होतो, एवढं दुखतं, तरी पण कोणाला एवढी हाऊस भारी म्हणायचं की बाबा दुखत असून अर्धा अर्धा तास तो दर्द म्हणतो ना सहन करायचं. कोण कोण हावर आहे जरूर ताईंनी सांगावं. आज नैवेद्यासाठी बनवत आहे बेसनाचा हलवा, बेसनाचा शिरा. त्याच्यासाठी साखर घेतलेला आहे एक कप, ह्या हिशोबानं थोडंसं पाणी घालून फक्त वितळून घेतलेलं आहे. मी काय त्याचा पाक बनवला नाही. परवाचं तूप माझं अडीचशे ग्रॅम तूप निघालं, खूप चांगलं निघालं. आणि बॉटलचा रिव्ह्यू मागितला आहे, देईन मी. तर तूप थोडंसं घेतलं, त्याच्यामध्ये ना एक चमचा होईल एवढा मी घातलेला आहे बारीक रवा, तीन चमचे होईल एवढं मी घेतलेलं आहे बेसन, जे आपली डाळ असते ना हरभऱ्याची, त्याचं जे पीठ आपण रेग्युलर आणतो तेच आहे, काय वेगळं वगैरे काहीही नाही आहे. तुपामध्ये खमंग भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजल्यानंतर तूप थोडंसं सोडायला चालू होतं, आपल्या बेसनापासून वेगळं व्हायला चालू होतं. त्यावेळेला थोडंसं दूध, थोडंसं दूध का सांगते मी, आपल्याला तो म्हणजे शिरा जो होणार आहे मोकळा करून घ्यायचा आहे त्याच्यासाठी घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर अंदाजे जेवढं लागेल तेवढं पाणी आपल्या आपल्या हिशोबानं आपल्याला पाणी घालायचं. कुठलं पाणी, जे आपण वितळून साखर घेतलेलं ते पाणी. माझं तेवढं सगळं बसलेलं आहे. यानं मऊ सूत खूप हलका असा माझा शिरा तयार झाला. त्याच्यानंतर मग चवीनुसार वेलची पावडर घातली, थोडंसं मीठ जरूर घालायचं, चव छान येते. आणि झाकून ठेवलेलं आहे, शिजत आहे. तोपर्यंत मी बनवणार ते भजी. म्हटलं कांदा भजी वगैरे करण्यापेक्षा कोबी आहे. आता ही जी भज्याची भाजी आहे ना, सॉरी भज्याची रेसिपी, ही तुम्ही भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता. कशी काय सांगेन बघा. आता कोबी बारीक करून घ्यायच्या आधी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, मिरची घातलेली आहे. एवढ्यातच बारीक झालेलं आहे पूर्ण, कारण फूड प्रोसेसरवर फास्ट बारीक होतं. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही असं बारीक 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 चिरून घ्या किंवा खिसून घ्या. आणि याच्यामध्येच मी तीन चमचे घातलेलं आहे बेसन आणि एक चमचा होईल एवढं तांदळाचं पीठ, चवीनुसार घातलेलं आहे ओवा, थोडंसं घातलेलं आहे हळद, लाल तिखट घातलेलं आहे. हिरवी मिरची माझी तिखट नाही म्हणून मी लाल तिखट घातले, तुम्ही तुमच्या चवीनुसार ठेवायचं आहे. आणि पाणी एक थेंबसुद्धा घातलेलं नाही, फक्त अंगचं पाणी सुटतं ज्या कोबीचं, त्यातच मी सगळं मिक्स केलेलं आहे. आणि आता भजी कशी तोडते तसे मी तोडून घेणार आहे. थोडंसं मी बेकिंग पावडर घातले, घाला वाटले घाला, नाही तर स्किप करून टाकलं तर चालेल. आणि बघा आता ह्याची आमटी कशी बनवू शकतो, तर थोडासा भाजलेला कांदा एकदम असं आपण घालतो ना की वाटणासाठी, तो कांदा थोडंसं घ्यायचं आहे, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे जे असतं ना मसाल्याचं हे साहित्य म्हणून याची आमटी बनवा आणि त्याच्यामध्ये हे तळलेले भजी सोडा, खूप चवीला छान होतं. मी करणार होते आज, पण कांदा लसूण जेवणामध्ये मी वापरत नाही म्हणून मी ती आमटी केली नाही. पण तुम्ही करायचं असेल तर जरूर जरूर करा आणि मला रिप्लाय द्या. असो झाली मग आरती झाली, सगळं झालं, नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवलो. मी व्हिडिओ सेंड करते, आवडला तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.